मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकतीस तारखेला बोहनोली अड्ड्यावरती ज्या बिनजोड शर्यती होणार आहेत त्यामधील काही प्रमुख लढती. सर्वात पहिली लढत मित्रांनो, रामदास शेठ शंकर पाटील सावकार ग्रुप कोहसगाव यांचा लाडका भुंगा यांनी काही दिवसापूर्वीच बॅनर सोडलेलं होतं. तर मित्रांनो, बावीस गोंडे दहा बादल्यावरती हे बॅनर होतं, परंतु ही शर्यत एवढी एवढ्या गोंड्यावरती झालेली नाही आहे, थोड्या कमी गोंड्यावरती झालेली आहे, कारण की सर्जाच्या दोन लढती परवाच्या दिवशी होणार आहेत. सध्या खूपच ट्रेंडिंगला हे नाव मुंबईमध्ये चालू आहे मित्रांनो. चांगल्या मोठ्या मोठ्या बिनजोडच्या लढती या भुंगाने जिंकलेल्या आहेत. तर आता परवाची शर्यत नक्कीच बघण्यासारखी होणार आहे, कारण की आणि प्रमुख म्हणजे मित्रांनो, भुंगासोबत असू शकतो सुंदर, जो की हेदुटणेकरांचा सुंदर आहे, किंवा मेहबूब आठ हजार एक जो वरदान पन्नास पन्नास सोबत पळतो, याचा पैरा भुंगासोबत असू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सर्जासोबत कुणाचा पैरा असेल? सर्जाची दुसरी लढत होणार आहे मित्रांनो शंभूच्या विरुद्ध. जय श्रीराम प्रसन्न किशोर अनंता पाटील बोनोली यांचा हा शंभू, पब्लिक किंग शंभू आहे मित्रांनो. ही लढतसुद्धा नक्कीच बघण्यासारखी होईल. आणि मित्रांनो, मुंबईमध्ये रणवीर राहुलभाई पाटील आडवणी कल्याण व निंबाळकर सर या दोघांच्या नावाने हा सर्जा पळणार आहे. नक्कीच एकतीस तारखेच्या शर्यती खूपच आकर्षक व घासाघाशीच्या होणार आहेत, कारण की सगळेच टॉपचे बैल व मोठ्या मोठ्या गोंड्यांवरती या शर्यती लागलेल्या असतात. मित्रांनो, तिसरी लढत होणार आहे राहुलभाई पाटील व निंबाळकर सर यांचा लाडका सुंदर पंच्याऐंशी डबल झिरो. मित्रांनो, या आदत वासराने सुद्धा अगदी कमी दिवसांमध्ये आपल्या मालकाचं नाव अगदी शिखराला पोहोचवलेलं आहे व या सुंदरची शर्यत होणार आहे मित्रांनो हिंदकेसरी सरपंच याच्यासोबत. मित्रांनो, उद्याच्या शर्यतीमध्ये मथुर एक हजार एक हा शंभर टक्के पैऱ्यामध्ये असणार आहे, परंतु कमेंटमध्ये कळवा की तो सर्जाच्या पैऱ्यामध्ये असणार आहे की सुंदरच्या पैऱ्यामध्ये असणार आहे.